Protocol असतं तर मला बाहेर पण येऊन घेऊ शकतो, मला काही अडचण नाही.
राहतो आपण. हां, तर काय पद काय?
माझं सहसदस्य भारतीय कम्युनिस्ट पक्ष.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सहसरचिटणीस इंदुमती केवट हे या ठिकाणी आपल्याला हे विशेष आरक्षण तर यांचं जे निवेदन दिलेलं आहे यांनी, ते यांचं पण काय मत आहे आपण जाणून घेणार.
हो. आज ह्या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ब्रिटिश काळापासून जनगणना झालेली नाही आहे, तरी जनजात निहार योजना ही राबवण्यात यावा ही आमच्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं नेतृत्व आहे आणि ती अंमलात आली पाहिजे. हे आम्ही दिल्ली सरकारपर्यंत मोहीम राबवण्यात येणार आहे. तरी या सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि सगळ्या कर्मचाऱ्यांनी सहकार्य करून आपल्या ह्या योजनेचा सहकार्य करावा, हे आमचे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ध्येय आहे. पुढे हे चालू राहा, कारण जनजात न्याय योजना ही राबवली नाही तर जातीमध्ये आणि सगळ्या महाराष्ट्रात आरक्षणाचे भांडण चालू आहे, याला आळा बसेल असं आमचं भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ध्येय आहे. तरी हे अंमलात आले पाहिजे असं आमचे दोन शब्द.
त्यांचं म्हणणं आहे की आरक्षण जे आहे, त्यांचं पण तेच म्हणणं आहे की आरक्षण हे जातीने आहे झालं पाहिजे, म्हणजे जेणेकरून काय होईल, कोणता गट किती मोठा आहे आणि त्याच्यातून जे आरक्षणाची मर्यादा 50% जी आहे ती 50%ची मर्यादा वाढवून दिली तरी सर्व त्याच्यामध्ये बसतील असं सर्व कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते आणि इतर पदाधिकारी यांनी या ठिकाणी व्यक्त केलं. Shivshahi news Phulambri, cameraman Rajiv sir Bansode, Phulambri. हा इथं जे आता जे निवेदन दिलं ते या ठिकाणी मोबिन बेग कॉम्रेडचे सदस्य आहे, तालुका सचिव म्हणून काम करतात, तर यांचं काय मत आहे आपण ते पण जाणून घेऊ.
तालुका सचिव, मी कॉम्रेड मोबिन बेग, फुलंब्री तालुका सचिव, शेतमजूर युनियनचा अध्यक्ष. आम्ही आज आमचं म्हणणं असं आहे की जे जात
म्हणणं काय? जात न्याय गणना.
हां, ती देशभर चालू आहे आणि ती आमची प्रमुख मागणी भारतीय कम्युनिस्ट पार्टी व इतर शेतमजूर युनियनची संघटनाची सुद्धा मागणी आहे, याच्याबद्दल आम्ही या ठिकाणी निवेदन केलं. दुसरी गोष्ट अशी आहे की जे गोरगरिबांनी पोटासाठी अतिक्रमण केलेलं आहे.
नाही, अतिक्रमण काय केलं, घर का शेत केलं काय?
शेत केलेलं आहे.
शेती.
शेती.
कुठली गोष्ट?
बऱ्याच ठिकाणी पुरं महाराष्ट्रभर.
तालुक्यामध्ये. महाराष्ट्रभर.
महाराष्ट्रभर शेती झाली पण
त्यांचं म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये जे अतिक्रमण जे गायरान जमीन जी आहे तर ते आपण
गायरानमध्ये. हां. ते त्यांच्या ज्यांनी अतिक्रमण केलं, जे भूमीने त्यांच्या नावावर करण्यात यावं, ही आमची मागणी आहे.
यांचं म्हणणं आहे बा, जे अतिक्रमण आता सध्या ज्याच्या वैतीला आहे, वावर आहे, शेती आहे, घर आहे, तर त्यांनी शासनानं त्यांच्या नावे करण्यात यावे असं यांचं कॉम्रेड बेग यांचं म्हणणं आहे.
जातीय गणना झालीच पाहिजे. जातीय जनगणना झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
50% मर्यादा हटलीच पाहिजे.
हटली
50% मर्यादा हटलीच पाहिजे.
हटलीच पाहिजे.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा अखिल भारतीय किसान सभेचा अखिल भारतीय किसान सभेचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
जातो आपण. हां, तर काय पद काय?
माझं सदस्य, भारतीय कम्युनिस्ट पक्ष.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सहसरचिटणीस इंदुमती केवळ हे या ठिकाणी आपल्याला हे विशेष आरक्षण, तर यांचं जे निवेदन दिलेलं आहे यांनी, ते यांचं पण काय मत आहे आपण जाणून घेणार.
आज ह्या भारतामध्ये व आणि महाराष्ट्रामध्ये ब्रिटिश काळापासून जनगणना झालेली नाही आहे, तरी जनजात निहार योजना ही राबवण्यात यावा ही आमच्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं नेतृत्व आहे आणि ती अंमलात आली पाहिजे. हे आम्ही दिल्ली सरकारपर्यंत मोहीम राबवण्यात येणार आहे. तरी या सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि सगळ्या कर्मचाऱ्यांनी सहकार्य करून आपल्या ह्या योजनेचा सहकार्य करावा, हे आमचे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ध्येय आहे. पुढे हे चालू राहा, कारण जनजात योजना ही राबवली नाही तर जातीमध्ये आणि सगळ्या महाराष्ट्रात आरक्षणाचे भांडण चालू आहे, याला आळा बसेल असं आमचं भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ध्येय आहे. तरी हे अंमलात आले पाहिजे असं आमचे दोन शब्द.
त्यांचं म्हणणं आहे की आरक्षण जे आहे, त्यांचं पण तेच म्हणणं आहे की आरक्षण हे जातीने झालं पाहिजे, म्हणजे जेणेकरून काय होईल, कोणता गट किती मोठा आहे आणि त्याच्यातून जे आरक्षणाची मर्यादा 50% जी आहे ती 50%ची मर्यादा वाढवून दिली तरी सर्व त्याच्यामध्ये बसतील असं सर्व कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते आणि इतर पदाधिकारी यांनी या ठिकाणी व्यक्त केलं. Shivshahi news Phulambri, cameraman Rajiv sir Bansode, Phulambri. चालू मध्ये स्टॉप.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा
लाल बावट्याचा लाल बावट्याचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा अखिल भारतीय किसान सभेचा अखिल भारतीय किसान सभेचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
नमस्कार, शिवशाही न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज फुलंब्री तालुक्यातील तहसील कार्यालयावर आलेलो आहोत. या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांच्या वतीनं काही निवेदन देण्यात आलेलं आहे. तर आपण सविस्तर कॉम्रेड अशोक जाधव यांच्यासंग आपण सविस्तर माहिती घेऊ. तर जाधव साहेब, काय निवेदन दिलं?
पहिले
हे
निवेदनाच्या अगोदर आपले शिवशाही चॅनलचे मी अभिनंदन करतो. आज खंत अशी वाटते, पहिला मुद्दा की तहसीलला आपण सकाळपासून 11 वाजेपासून आज 25 ते 30 माणसं, काही माणसं परत गेले, पण तहसीलला टाळे ठोकून तहसीलचे कर्मचारी आज एकही गैरहजर नाही. जरी त्यांचा संप असेल, हा सगळे गैरहजर, आणि त्यांचा संप असताना, संप चालू असताना पण कोणीतरी एक अधिकारी इकडे आपल्या इकडे पाहिजे होता. मी तहसीलदार साहेबाला फोन लावला, तहसीलदार साहेबांनी सांगितलं की मी इकडे एक माणूस पाठवतो निवेदन घ्या करता. मग आलो म्हणून आपले ते गायकवाड सर आपले आले आणि म्हणून आपलं शिष्टमंडळ, भारतीय कम्युनिस्ट पक्ष शिष्टमंडळ. विषय असा आहे की आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मागणी दिन, राष्ट्रीय मागणी दिन आहे. मग मागणी दिनामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं देशव्यापी आंदोलन देशामध्ये, सर्व देशामध्ये चालू आहे. कुठे निदर्शनं, कुठे आंदोलनं, कुठे निवेदनं, हे कार्यक्रम सतत पूर्ण देशभर चालू आहे. म्हणून आज फुलंब्रीला त्यानिमित्तानं आपलं भारतीय कम्युनिस्ट पक्ष शिष्टमंडळ घेऊन तहसीलला आज हे निवेदन देण्यात आलं. हे निवेदन म्हणजे काय, जातीने जनगणना करावा आणि 50% जे आरक्षणाची मुदत आहे ती मर्यादा ती हटवा आणि त्या मर्यादेमध्ये वाढ करण्यात यावं आणि जेणेकरून मग ती वाढ केली तर साऱ्या समाजाचं हा जो आपल्या महाराष्ट्रामध्ये वाद चालू आहे हा जातीचा, हा मराठा आरक्षणचा, तर हे या आरक्षणावर मर्यादा ओलांडली आणि जर ही समजा मर्यादा वाढवून दिली तर सगळ्याच्या याच्यामध्ये सहभाग भागला जाईल आणि सगळ्याला आरक्षण हे बसवता येईल.
मर्यादा, आरक्षण, मर्यादा ओलांडल्यानंतर आरक्षणामध्ये बसवते.
आणि हे भांडणं जे आपल्या महाराष्ट्रात चालू आहे, हे भांडणं हा तंटा मिटला जाईल.
यांचं म्हणणं आहे बा 50% जी मर्यादा जी आरक्षणाची आहे तर ती हटवली पाहिजे, जेणेकरून जो आता OBC आणि मराठा यांच्यामध्ये जे आरक्षणाचा जो संघर्ष चालू आहे तर तो कुठंतरी थांबेल, असं कॉम्रेड अशोक जाधव यांचं म्हणणं आहे. एवढी क्लिप घेतली, कट मारून परत नव्यानं चालू करा.
कोणतं बटन कट केलं ना, बंद केलं ना.
आता तुम्ही तो.